नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. काल महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये हलका पाऊस, बारीक थेंब दिसून आलेले आहेत. आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात जिल्ह्यामध्ये आज आपणाला हलका, मध्यम, काही ठिकाणी तुरळक सरी तर काही ठिकाणी हलके थेंब दिसून येण्याची शक्यता. त्यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, अकोला, अमरावती, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये हलक्या सरी, तसेच नाशिकचा काही भाग या जिल्ह्यामध्ये आज आपणाला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येईल. दुपारच्या नंतर काही ठिकाणी हलके थेंब, हलका पाऊस, हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. काही जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते. त्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, बीड, अमरावती या भागात काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपण आपल्या पिकाची, जनावरांची आणि स्वतःची काळजी घ्यावी. तसेच हे वातावरण आज उद्या असंच राहणार, त्यामुळे आपल्या शेतीचं योग्य ते नियोजन करावं. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलके थेंब, बारीक पाऊस दिसून येईल. सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, माढा या भागात आज आपणाला हलके थेंब, बारीक पाऊस, तसेच पंढरपूर, मंगळवेढा, jath, sangola या भागात ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी वातावरण बनून हलके थेंबसुद्धा दिसून येण्याची शक्यता. तसेच सांगली आजूबाजूचा परिसर या ठिकाणी सुद्धा आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. तासगाव, इस्लामपूर, वाळवा या भागात कुठेतरी क्वचित बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना अंदाज पाहून आपल्या शेतीचे योग्य ते नियोजन करता येईल. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.